आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत शहरात मोठ्या उत्साहात राम जन्मोत्सव साजरा. ग्रामपालिका व धर्मजागरण समिती यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे रामनवमी निमित्ताने रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी ग्रामपंचायतीच्या वतीने ढोल ताशा संबळच्या तालावर कावड मिरवणूक काढून नाशिकहून आणलेल्या गंगाजलाने श्रीरामांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. सायंकाळी पाच वाजता भव्य दिव्य श्रीराम रथाच्या शाही मिरवणुकीस राम मंदिर परिसरातून प्रारंभ झाला. सदर रामरथ मिरवणूक भवानी चौक, बनकर गल्ली, शास्त्री चौक, म्हसोबा चौक वेशीतून निफाड फाटा परिसरात आली. त्यानंतर त्या ठिकाणी रंगीबेरंगी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. मिरवणुकीत महाबली हनुमान, पिंपळगावचा मोरया ढोल पथकाने रंगत आणत या राम जन्मोत्सवाची शोभा वाढवली. मिरवणूक सोहळ्याप्रसंगी पिंपळगाव शहरातील ग्रामस्थ, ग्रामपालिकेचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, धर्मजागरण समितीचे पदाधिकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी, कर्मचारी, महिला वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.